राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी आणि ही गावठी नानी.
भावानो बहिणींनो, ह्यो आमचा आबा.
हे आमचा आबा. आबा राम राम कर. राम राम. पुतणे आहे माझा. हा, आपले पोरं शेतकऱ्याचे पोरं आहेत, कामं करतेत आणि हे वाचतात. देव वर घेतात.
दे इकडे इकडे इकडे. आ शाबास.
हा, याला बाय बाय कर.
आता बाय बाय करा.
हा, राम राम म्हण बरं, म्हण ना.
म्हण म्हण ना.
नाही येत का?
<laughs>
नाही येत नाही ना राम राम. मग काय येतं तुला?
मामा मामा हा
हा, मामा. हा, मामा येतं त्याला. तर आता आम्ही एका रानातले कामं आमचे झालेत, उरकले आता. हा, आता बी तर भरेलच ही. इथं मका टाकून झाली, आता कुठं मुळं दिसायला लागलेली आहे. बाबा कसं काय साऱ्या बिऱ्या एक नंबर आहे की नाही मका. हे आमच्या असे शेतीतले कामं झाले, त्या तिथं गाडी लावलेली आहे. आता हे उरकत आलंय, म्हणलं मग आता एक आपला हां रुटीनचा व्हिडिओ आहे की नाही.
मग काय रुटीनचा व्हिडिओ करायलाच पाहिजे ना.
हां, आता आपले भाऊ बहिणींच्या सगळ्यांच्या कमेंट आहे का दररोज एक व्हिडिओ टाकीतच जा, म्हणून मग आपला कसा का होईना येडा वाकडा घरगुती काय चाललं काय नाही, काय कालवण केलं काय भाकरी केल्या.
हा हा हा.
हां, आता सांगायचा मुद्दा असा आहे का काल घासाची भाजी केलीच नाही बरं का आम्ही. काल काय केलं होतं रे?
अहो काल काय केलं दादा?
बिर्याणी नमनम.
नमम
त्यांना सांग काय केलं होतं.
काय केलं होतं आपण काल?
नमम
नमनम नमनम कोको नमनम.
हा
कोको नमम.
हा, नमनम म्हणजे भारी आणि कोको नमनम म्हणजे कोंबडीचं मटण, असं आहे त्याचा अर्थ आहे.
हा हा.
आता तुम्हाला भाषा समजायची नाही, आम्हाला समजती. काय केलं होतं दादा?
नम कोको नमम.
हा, कोको नमनम आहे का, असं आहे. ती भाषा थोडी इंग्लिश आहे, वेगळीच आहे ती भाषा, आम्हाला थोडी थोडी समजती. तर अशी ती भाषा आहे. आणि अशा तऱ्हेने आपला हा ब्लॉगचा व्हिडिओ आता सुरू झालेला आहे.
दा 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 दा
तर म्हणजे बऱ्याच जणांच्या कमेंट काल अशा बी होत्या की पूजाताई थांबा, आता मी ना एका ठिकाणी मोबाईल ठेवतो आणि मग आपण बोलू, आहे की नाही.
दा
कालच्याच जागेवर ठेवतो म्हणजे कसं, कालच्या जागेवर मोबाईल ठेवतो.
काढतो कायला तुला काढू नको, बस इथं. हे बघ इथं बस असा बस मांडीवर, मांडीवर इथं खाली नको दादा, मांडीवर ये ना, उन्हात नको बस इथं.
थांबा बरं का, थांबा बरं का, थांबा. घास दादा इकडे, दादा इथे.
बाबा.
हां, तर बऱ्याच जणांच्या काल अशा कमेंट होत्या का पूजाला यांनी मुद्दाम फिरायला नाही नेलं.
अशा
आता का नाही नेलं, काय कसं काय ह्या गोष्टी आपल्याला बी फिक्स एवढं माहीत नाही. मी जेवढं त्यांच्याशी फोनवर बोललो त्यानुसार मी तुम्हाला त्या गोष्टी सांगितल्या. आता त्या गोष्टीवर तुम्हाला विश्वास ठेवायचा. काल मला एक अशी कमेंट आली का, काल अशी कमेंट आली मला एक का मी आपण दोघं निलेश भाऊ आणि पूनमचे पित्ते आहेत, हा, आणि आपण त्यांचीच बाजू लावून धरितो, अशी काल कमेंट आली एका ताईची.
काय कमेंट आली होती नेमकं? हा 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 का हा का
तर मला त्या ताईला असं सांगायचं आहे का ताई, तुम्ही ज्यावेळेस आम्हाला समक्ष येऊन भेटतान, आमच्या स्वभावाची तुम्हाला ओळख होईन, त्यावेळेस तुम्ही आम्हाला हेच शब्द परत बोला का आम्ही कोणाचे पित्ते का काय.
हा नक्की या ताई, तुम्ही तुम्ही केलं ना, तुम्ही नक्की या आमच्याकडे या.
शंभर टक्के याद आहे. हम्म
आमचं घरचं वातावरण कसं काय आहे, आमचा स्वभाव स्वभाव कसे आहे, तुम्हाला वाटन का बुवा नेमकं काय भानगड आहे, मग तुमच्याच मनाला तुम्ही तुमचे म्हणजे करून घ्या समजूत का काय कर कसे आहे बुवा नेमकं असं.
पा आमच्या दोघांचे मुळात स्वभाव पा समजूत काय आम्ही कसे आहे बा नेमकं, हा असं काय होतं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी कळत नाही.
हा हा
आता त्याच्यानंतर परत एक अशी कमेंट आली का एक वर्ष झालं म्हणे तुम्ही एकमेकाला शिव्या देत होती, हं?
हा हा
आणि आता परत तुम्ही एकमेकाच्या बाजू घ्यायला लागली म्हणे.
हा.
आता हवा मला एक सांगा, तुम्ही कोणते मित्र असे राहते का त्यांच्यात भांडणं होत नाही?
आणि एक असं आहे बरं का भावा बहिणीनं, तुम्हाला मी सांगते, तिथं भांडणं होती का तिथं जादा प्रेम वाढत असं राहतं.
सख्या भावात, हा
भाऊ भाऊ म्हणा, बहिणी बहिणी म्हणा, कोणी पण म्हणा, जर भांडणं जर झाले ना कालांतरानं डबल प्रेम होतं त्याचं, असं आहे ते.
बरोबर आहे. तर मग मला सांगा तुम्ही असे कोणते भाऊ आहेत, असे कोणते मित्र आहेत, तोंडात बोट न घाला दादा नाही तिथं खाली पैसा असं बरं का, असे कोणते भाऊ आहेत, असे कोणते मित्र आहेत का जे ज्यांच्यात भांडणच होत नाही?
हम्म नको नको, राहू दे राहू दे.
म्हणजे सा लहानपणी शाळेत असल्यापासून झालेली मैत्री आणि त्याच्यानंतर त्यांच्यात कधीच भांडणच झाले नाही, असं दाखव बरं मला कोणी असलं तर. आहे का हो तुमच्या कोणी?
नाहीच आहे कोणी नाहीच आहे प्रत्येकाच्या याच्यात.
मग प्रत्येकाच्या आयुष्यात आहे का भांडणं फिक्स राहते हो, नवरा बायकोचे तरी होते, भावा भावाचे तरी होते, मित्राचे तरी होते, पण भांडणं फिक्स होणार,
हा लहानपणी लहान भाऊ बहीण राहते त्यांचे सुद्धा किती भांडणं होते तेव्हा.
भांडणं होते. बरं मग असं म्हणायचं का लहानपणी याला भांडत होते आणि मग आता कसं काय गोड झाली, बरोबर आहे की नाही?
हा आज थोडीच आहे.
तसे आमच्या दोघांच्या मध्ये काही गैरसमज झाले होते, कोणीतरी गैरसमज पसरवले होते, ते आम्ही विषय विसरलो ना, बरोबर आहे की नाही?
असं आहे त्यांच्या मनामध्ये मध्ये पण आहे का आमच्याबद्दल प्रेम होतं आणि त्यांच्याबद्दल पण आमच्या मनामध्ये प्रेम होतं, म्हणून आम्ही ते विसरून गेलो,
पण गैरसमज पसरवणारे जे होते का ते उघडे पडले, त्याच्यामुळे ते आणि तो विषयच आम्ही ड्रॉप केला ना.
ते उघडे पडले. हम्म
ते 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 निलेश भाऊ, पूनमताई, पूजा, हनुमंत हे कोणी बोलते का त्या विषयावर? नाही. मग आम्ही पण त्या विषयावर बोलत नाही ना, मग तुम्ही बी खाजून अवधन आणू नका, बरोबर आहे की नाही?
हा
तर काय नमनम थांब थोडा वेळ, घरी जायचंय आता, घरी जायचं टायमाला तुला नमनम देतो.
आपल्याला घरी जायचं मग देते मी घरी जाय. हा नम नम.
आता यांच्या आपल्या भावासंग बहिणीसंग थोडं बोलू आपण, बोललं का मग जाऊ आपण. हा हा तोंडात बोट नाही घालू.
हा.
तर मग काय होतं माहिती आहे का, अशा कमेंट आल्या का, निगेटिव्ह कमेंट आल्या का मी विचार करतो का बाबा व्हिडिओच नको बनवायला, बोलणं नको आणि बोलणं खाणं नको. माझा स्वभाव थोडा हे, मी त्या वाटाला जातच नाही, डायरेक्ट येड्या बाबळीच्या काटे टाकून देतो, त्या रस्त्यातच येड्या बाबळीचे काटे टाकून देतो. विषयच तसा आहे की नाही, असं आहे. त्याच्यामुळं भावांनो बहिणींनो तुम्ही ना ज्यावेळेस आता याच्यातले जेवढे मला भेटलेत भाऊ बहिणी, आता त्या दिवशी निलेश भाऊंच्या तिथं वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमात जे जे भाऊ बहीण मला भेटले का त्यांना तुम्ही माझा स्वभाव विचारा.
हम्म.
अहो सिंपल आहे, कुंडू तात्या, कुंडू तात्या सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या यूट्यूबला माहिती आहे, फेसबुकला माहिती आहे, इंस्टाग्रामला माहिती आहे कुंडू तात्या. कुंडू तात्याची माझी ओळख तिथं झाली, ते माझे व्हिडिओ पाहत होते, मी त्यांचे व्हिडिओ पाहत होतो.
हम्म.
पण तिथं आमची ओळख झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही एकमेकापासून निघालो का तर त्यावेळेस असं वाटत होतं का ही जन्मोजन्मीची मैत्री,
हम्म.
असा जीव लावा लागतो, बरोबर आहे की नाही. आता काय होतं माहिती आहे का, आणि अशा कमेंट वाईट कमेंट करू नका हो, मन मन दुःखी होतं माझं, बरोबर आहे की नाही. आता मी फक्त काय करतो माहिती आहे का, त्यांच्या घरातल्या काही गोष्टी ज्या त्यांनी सोशल मीडियावर मांडलेल्या आहेत त्या गोष्टी मी फक्त तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो.
मन दुःखी होत.
आणि मी एक असा माणूस आहे का मी त्यांच्याशी डायरेक्ट फोनवर बोलू शकतो, तुम्ही बोलू शकत नाही बरेच जण. आणि हे जे असे वाईट कमेंट करतात का आपल्या ताई, हे तर लगेच बोलू शकत नाही. आणि वाईट कमेंट केल्या ना काय भेटतं मला तेच कळत नाही.
अहो म्हणजे का आमच्या व्हिडिओला तुम्ही कमेंट म्हणजे वाईट करायची जर असली तर करू नका, पण मग असं आमच्यावाला काही नाराज नाराज नाही आम्ही.
म्हणजे तुम्ही मा तुम्हाला आहे ना व्हिडिओ नाही आवडत ना तर पाहू नका, पण वाईट कमेंट करू नका.
हा हा नाराज नाही आम्ही तुमच्यावर, वाईट कमेंट करू नका
काय भेटतं काय मला सांगा बरं तुम्ही, बरोबर आहे की नाही.
असं आहे ना. आम्हाला पण वाईट वाटत ना हो, असं वाटत नको करायला मग.
आता फेसबुकला काही काही आता व्हिडिओला माझ्या आहे का वाईट वाईट कमेंट येते, शिव्या येते, काय येते तेच कळत नाही ना.
हा जाऊ द्या, येऊ द्या, आता जाऊ द्या. काही माणसांचा स्वभाव असा राहतो, काहींचा तसा राहतो, त्याच्यामुळे आपण पण थोडंसं आहे का.
आहे पण माणूस इकडे आहे का निगेटिव्ह होतं चालतं ना, माणूस जर एकदा याच्यात गेला डिस डिप्रेशनमध्ये गेला मग काय करायचं
अहो तुम्ही म्हणता मग मी तुम्हाला किती वेळ सांगते का नाही लक्ष द्यायचं, जाऊ द्या. काही असे पण असते, काही असे असते, काही असे, पाच बोट सारखे आहे का आपल्या हाताचे?
नाही.
आणि मग त्याच्यामुळं किती.
पण जाऊन द्या तो विषय सोडा आता.
हा
तर आपण विषयावर होतो आपण, पूजा, हनुमंत आबा आणि पूनम आणि निलेश भाऊ.
हा
तर निलेश भाऊ ते आता सध्या गुजरातमध्ये आहेत,
हम्म.
बरोबर आहे की नाही. मग ते गुजरातमध्ये काय करू राहिले, तर ह्या गोष्टी जर तुम्हाला ऐकून घ्यायच्या असल्या तर पुढच्या व्हिडिओची वाट पहा, कारण लगेच तर काय मी तुम्हाला सांगू शकत नाही नेमकं ते गुजरातमध्ये काय करू राहिले.
हा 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 हा
पण फिरायला गेले नाही एवढं मात्र नक्की.
हा फिरायला नाही गेलेले ते, एवढं मात्र नाही.
गुजरातमध्ये नेमकं ते काय करतात हे मी तुम्हाला पुढच्या त्याच्या पुढच्या व्हिडिओत शंभर टक्के सांगेन, आत्ता नाही सांगू शकत, कारण मला बी काही बंधन नाहीत.
पण मग आत्ता नाही सांगू. हम्म. हा.
मी काय लगेच म्हणजे कोणाच्या अंतर्गत गोष्टी डायरेक्ट मी त्यांनी सांगितल्याशिवाय तर मी काय सोशल मीडियावर मांडू शकत नाही ना, बरोबर आहे की नाही?
नाही नाही, आपण कसं काय आपल्या मनानं मांडायचं ना, असं आहे ना.
हा असं आहे.
आपण आपल्याबद्दल बोलू शकतो बा काही पण, पण मग आता त्यांच्याबद्दल आपल्याला बोलायचं म्हणल्यावर त्यांना विचारावं लागन किंवा तीन त्यांचं मत पाहावं लागन, असं थोडीच आहे.
तर हां ते नेमकं ते, ते जर म्हणले सांगा तर सांगणार, नाही म्हणले नाही सांगणार ना, बरोबर आहे की नाही?
सांग ना. हा, असं आहे ना.
तर असू द्या. तर आजचा व्हिडिओ आहे का असा चालूच आहे आणि आपला आता शेवट शेवट तुम्हाला तर माहिती थोडी कॉमेडी आणि असतो आपण.
हम्म.
तर आताही नाही का म्हणजे मी सांगतो बरं का खरं, तुम्हाला काय वाटतं ते मला माहीत नाही, खरंच देवा शपथ ही इतकं काम करती,
कॉमेडी. हम्म. हो देव देव.
देव बरं का, ही इतकं काम करती, मला इतकी किव येते तिचीवाली.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं बरं का भावांनो बहिणींनो, म्हणजे हिचं काम पाहून मला असं वाटतं का मी याच्या ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि मी हिच्या मदतीला, हेच तेच सांगतोय ना मी, तेच सांगतोय का तुझ्या मदतीसाठी का मी अजून एक बायको केली पाहिजे.
काय विचार करायला पाहिजे हो तुम्ही खरंच? हा का मग? हा. अरे बापरे, म्हणजे तुमच्या मनामध्ये अजून एक बायको करायची बघा.
अरे माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही, मला तू एक किव येते हा तुझ्यासाठी, माझ्यासाठी अजिबात नको, फक्त तुझ्यासाठी.
हा मग हा का मग किती बघा भाव. हा हा का.
तुला लई कामाचा टेन्शन येतं, मग काम लई आहे ना तुला, म्हणून मला असं वाटतं का बुवा अजून एक बायको करावा.
हा असं का?
हा
म्हणजे मयवाली मयवाली माझ्यासाठी तुम्हाला बायको करायची, मयवाली क्यू येती.
हं
हा म्हणजे मला मारणी घालायचंय तुम्हाला अजून.
कसं मार निघालायचं?
आणि मग म्हणजे बघा भावा बहिणीनं, म्हणजे यांना दुसरी बायको करायची म्हणजे आणखीन मला टेन्शन येणार आहे का नाही?
अरे तू
हा आणि हा
नाही कसं येईन, तू करून दे, तू करून दे मला दुसरी बायको, तूच पोरगी पाय, तूच मला दुसरी बायको करून दे, असं का?
वाटत असं आहे का?
हा असं काय नाही.
म्हणजे बघा, म्हणजे माझ्या सहखुशीने यांना लग्न करायचंय दुसरं, आणि त्याच्यात कोण मलाच बघायला सांगा त्या दुसरी.
हा मग अरे मग काय माझ्यासाठी नाही बरं का दादा, आपल्याला दुसरी मम्मी आणायची ना? हा आहे का, आहे का?
अरे पिल्या काय म्हणून राहिला असा?
आणायची ना दुसरी मम्मी? हा चांगली आणायची ना? कशी आणायची? ही नाही, अजून दुसरी आणायची ना? कशी आणायची? हा आजी आजी आणायची.
काय बाई.
तर आणि ही मामाची पोरगी आहे, आमची चेष्टा अशी चालू राहती.
हा
आणि मग पा मग एखादी पाय मग एखादी. हा म्हणजे माझ्यासाठी नाही बरं का,
पाहतेच ना, चांगलं दंडुक घेऊन जाते आणि सगळीकडे पाहते. मोठं दंडुक नाही तर चांगलं असं याच खोऱ्याचं कशाच तरी दांडा काढते आणि जाते खोरगी पाहायला तुम्हाला.
जाऊ दे मग, नको पाहू नको पाहू मग
नाही नाही खोरेच दा खोरेच दांडा घेऊन जाते ना खोरगी पाहायला.
नको पाहू, जाऊ दे मग, काय पाहती मग.
नाही नाही जाते ना.
आईला भाऊ ज्याचं करायला जावं भर ते म्हणतं माच खरं.
हा काय नका बोला करू, असं बोला कोणासाठी.
मी तुझ्यासाठी म्हणत होतो जाऊन दे भाऊ, काय भावानं बहिणीनं काय आपण तिच्यासाठी म्हणलो मी.
अहो भावा बहिणीनं पण असं भलं राहत असतं का बघा बरं, कोणी करीन का आपल्या नवऱ्याला दुसरी बायको करून देईन का कोणी, सांगा बरं.
काय आता माझ्यासाठी म्हणलो का मी, अजिबात नाही.
अहो पण मला काही गरजच नाही ना, मयुरी की जाऊ द्या असू दे, तुम्ही करीत जा ना मला मदत मग, असं कसं काय म्हणता तुम्ही.
तुला काम लय येणार रे म्हणून मी म्हणत होतो काम लय आहे तुला. नाही ना माझ्यानं होत नाही ना. आता आपण त्या दिवशी एक व्हिडिओ केला, त्या व्हिडिओत म्हणलो मी का मी हिच्यापेक्षा सतरा वर्षांनी मोठा आहे. माझ्या मेवणीचा फोन आला मला, मेवणीचा फोन आला, तिची चुलत जाव तिला म्हणली का तुम्ही फसले का, ही माझ्यापेक्षा सतरा वर्षांनी लहान म्हणजे म्हातारांवर देव पाहून दिला काय. आता तुम्ही विचार करा बरं का, आमचं लग्न झालं का, खरं सांगतो बरं का, माझ्या लग्नाला आता ह्या वीस तारखेला जवळपास एकोणीस वर्ष पूर्ण होते आणि विसावं वर्ष चालू होईन आता. मग तुम्ही विचार करा, आमचं लग्न झालं दोन हजार पाचला, दोन हजार पाचला आमचं लग्न झालं तेव्हा ही सतरा वर्ष चालू चालू होतं तिला, सतरा वर्षाची होती समजा ही, अठरावं चालू असन, सतरा वर्षाची समजा ही होती. हम्म तर मग हिच्यापेक्षा मी सतरा वर्षांना मोठा, म्हणजे मी आमचं लग्न झालं तेव्हा चौतीस वर्षाचा होतो आणि आता आमचं लग्न होऊन एकोणीस वर्ष झाली, म्हणजे मी झालो त्रेपन्न वर्षाचा. <laughs> मेवणी मला काल इतकं डोकं लावलं, मला म्हणे नाही तुमचं वय खरं सांगा. म्हणलं अहो माझी अठरा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी माझी जन्मतारीख आहे. ते नाहीच अहो म्हणलं त्यांच्या हिशोबानं जर धरलं सतरा वर्षांना मोठा तर मग मी सत्तर एकाहत्तर जन्मतारीख झाली. <laughs> तर भावांनो बहिणींनो, आमच्या दोघात फक्त पाच सहा वर्षाचा फरक आहे, काय लय फरक नाही. आता माझे ढाले ढवळे केस, मग त्याला आता काय करणार आहे कोण.
अहो ढवळे केस कोणाचे पण होते ना, आज थोडीच असते.
हा जाऊन द्या. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, फक्त वाईट कमेंट करू नका. सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय, राम राम.
राम राम.